नमस्कार मैत्रिणींनो, नेहाज रेसिपीमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. आज आपण मसाला पापड कसा बनवायचा ते बघणार आहे. एकदम साधी आणि सोपी अशी आजची आपली रेसिपी आहे, म्हणजे एकदम लहान मुलं पण करून खाऊ शकतात मसाला पापडची रेसिपी. हॉटेलमध्ये जर आपण खायला गेलो तर हाच मसाला पापड आपल्याला शंभर ते दीडशे रुपयाला भेटतो. तोच आपण मसाला पापड आज पन्नास ते साठ रुपयामध्ये घरात एकदम सोप्या पद्धतीत बनवायचा कसा ते बघूया. तर एकदम झटपट आणि पाच ते दहा मिनिटात होणारी रेसिपी आहे ही. चला तर मग मसाला पापडची रेसिपी बनवायला घेऊया. पण त्याच्या आधी तुम्ही माझ्या चॅनल नवीन असाल, अजून माझ्या चॅनल लाईक शेअर सबस्क्राईब केला नसाल तर खाली लाईक शेअर सबस्क्राईबचं बटन आहे ते क्लिक करा. त्याच्या बाजूला बेल आयकॉनचं बटन आहे तेही क्लिक करा, म्हणजे याच्या पुढचे माझे जे जे नवनवीन व्हिडिओ येतील त्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला येत जाईल. मसाला पापड बनवायला हे मी एक लिज्जत पापडचं मोठं पॅकेट घेतलं आहे. सर्वात मोठी साईज आहे ही लिज्जत पापडची. तुमच्याकडे कुठचं दुसऱ्या कंपनीचं असेल किंवा आता हल्ली नॉर्मल पण भेटतं काळ्या मिरीचं वगैरे मसाला पापड म्हणून, ते घेतलात तरी चालेल. पण साईज थोडी मोठीच घ्यायची आहे. एवढी साईज आहे, एवढी मोठी साईज आहे पापडची. आता चार ते पाच पापड घेणार आहे मी. हा थोडा तुटलेला आहे. चार ते पाच पापड काढून घेते. आता याचा मसाला आपण बनवायला घेऊया पापडचा. एक कांदा घेतला आहे मी कापून, मोठ्या साईज. टमॅटो घेतला एक कापून. ही बारीक शेव आहे ती वरून टाकायला घेतली आहेत मी. शेवपुरीला वगैरे वापरतात ती शेव आहे ही. कोथिंबीर घेतली वरून सजावटीसाठी आणि लाल तिखट घेणार आहे. लाल तिखट आपल्याला जेवढं तिखट पाहिजे गरजेप्रमाणे तिखट घ्यायचं आहे. लाल तिखट पापडाला लावायचं आपण बनवून घेऊया. आधी शेव बाजूला ठेवून देऊया ही आणि कोथिंबीर ती आपल्याला वरून टाकायची आहे. त्याच्यात कांदा, टमॅटो आणि तिखट जेवढं तुम्हाला पाहिजे तेवढं टाकायचं आहे तिखट. हा अर्धा चमचा टाकते मी, अजून थोडंसं टाकते. आणि तिखट पापडच छान लागतात हे स्पायसी. सर्व मिक्स करायचे दोन्ही.
मीठ मी जेव्हा आपल्याला पापडावर टाकायचं असेल तेव्हाच टाकूया, नाही तर मीठ आधीच टाकलं तर त्याला पाणी सुटतं, म्हणून मीठ नाही टाकत आहे, मीठ नंतर टाकीन मी. आता पापड आपण शेकवून घेऊया. पापड घेतला आहे मी, त्याला थोडं थोडं तेल आपल्याला लावून घ्यायचं आहे. दोन्ही साईडने तेल लावून घ्यायचं आहे व्यवस्थित. तवा मी आधीच तापायला ठेवला आहे, तव्यावर पण थोडंसं तेल टाकून घेणार आहे मी. असं बोटाने लावलं तरी सगळीकडे इक्वल लागतं व्यवस्थित. सर्व पापडांना लावून घेते मी. सर्व पापडांना लावून झालं आपलं तेल. आता शेकवायला घेऊया आपण पापड. गॅसवर तवा ठेवला आहे मी, त्यात थोडंसं तेल लावून घेते तव्याला पण. तवा आपला तापला आहे. आता हे ता पापड चांगला शेकवून घेऊया. चमच्याने असा सर्व साईडने आपल्याला शेकवून घ्यायचं आहे, किंवा तुम्ही तेल लावून ओव्हनमध्ये पण दोन मिनटावर करू शकता. ओव्हनमध्ये पण मी तुम्हाला दाखवीन कसं बनवायचं आहे पापड फ्राय. असा फ्लॅट तवा तुमच्याकडे असेल तर फ्लॅट तवा घेतलात तर पापड एकदम सरळ फ्राय होतो, वाकडा तिकडा होत नाही. नसेल तर चपातीच्या तव्यात केलात तरी चालेल. असं सर्व कॉर्नर आपल्याला छान भाजून घ्यायचे आहेत. सर्व कॉर्नरने वगैरे पण छान दाबून दाबून आपल्याला पापड भाजून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम बारीकच ठेवायची आहे. एकदा तवा तापला की गॅसची फ्लेम स्लोच करायची आहे. आता तवा आता पापड आपला छान भाजला आहे, त्याला काढूया आपण. दुसरा पण भाजून घेते मी चांगला. पापड भाजताना जास्त घाई नाही करायची, हळूहळू भाजायचे आहे, कारण सर्व साईडने छान भाजला गेला पाहिजे, तो कच्चा राहता कामा नये. जास्त हाय फ्लेम केला तर करपू शकतो, म्हणून बारीक फ्लेमवरच करायचं आहे गॅसची फ्लेम.
हा पण आपला छान भाजला आहे, भाजला आहे पापड. बघू शकता तुम्ही, कुठे आपला करपला पण नाही आहे आणि अक्काच्या अक्काच झाला आहे, तुटला पण नाही आहे कुठून. म्हणून सिम गॅसवरच तळाय भाजायचं आहे त्याला. आता काढून घेते ह्याला पण, असे एका जाळीवर काढून घ्यायचे आहेत आपल्याला. आता एक पापड हा तुम्हाला मी मायक्रोवेव्हमध्ये भाजून दाखवते. दोन्ही साईडने ह्याला छान तेल लावलं आहे मी बोटाच्या मदतीने. भांड्यात मायक्रोवेव्हचीच प्लेट आहे ती, त्याच्यात मी अडीच मिनटावर लावूया आपण. दोन ते अडीच मिनटावर आपला पापड आरामात होईल. अडीच मिनटं झाली आहेत आपली. आता आपण चेक करूया पापड झाला आहे काय. अडीच मिनटं छान आपला पापड फ्राय झाला आहे. असे आपले पाच ते सहा पापड फ्राय करून झाले. हे तव्यावरचे आहेत, हे ओव्हनवरचे थोडे मायक्रोवेव्हमधले लाल झाले आहेत. आता त्याच्यात मीठ घालून घेते मी. सर्व मीठ मिक्स करून घेऊया व्यवस्थित. आता हा एक पापड घेतला आहे मी फ्राय केलेला, त्याच्यावर आपल्याला हा तयार केलेला मसाला घालायचा आहे. सर्वकडनं व्यवस्थित मसाला घालून घ्यायचा आहे. त्याच्यावर आता ही शेव टाकते मी, भरपूर सारी शेव टाकते आणि वरून ही कोथिंबीर घालते थोडी सजावटीसाठी. एक पापड आपला रेडी आहे. आता दुसरा घेतला आहे मी, त्याच्यावर मसाला टाकून घेते. पापड हा मसाला टाकल्यावर लगेचच खायचा आहे, नाहीतर लगेच नरम पडतो तो. जेव्हा आपल्याला खायचं असेल तेव्हा त्यावर मसाले वगैरे टाकायचे आहेत. त्याच्यावर शेव टाकते, कोथिंबीर थोडीशी टाकायची आहे. अशी आपली मसाला पापडची रेसिपी रेडी आहे. कसं वाटलं तुम्हाला कमेंटमध्ये मला नक्की कळवा आणि करून पण बघा. क्रिस्पी कुरकुरीत असा.